राज्याच्या राजकारणात मध्यवर्ती ठिकाण असलेल्या बेळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. यावेळी निवडणुकीत दिग्गज नेत्यांची मुले रिंगणात उतरणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. राज्यातील नंबर एक आणि देशातील नंबर दोनच्या क्रमांकावर असलेल्या Belagavi DCC बँकेवर सत्ता मिळवण्यासाठी जिल्ह्यातील प्रभावी कुटुंबांमध्ये चुरस पाहायला मिळत आहे. ज्येष्ठ नेते आपल्या मुलांना पुढे आणून भविष्यातील राजकीय अस्तित्व निर्माण करण्याच्या तयारीत आहेत. गेल्या चार दशकांपासून बँकेच्या उभारणीसाठी कार्यरत असलेले माजी अध्यक्ष रमेश कत्ती, त्यांचे पुत्र Pavan Katti यांना हुक्केरी तालुक्यातील पीकेपीएस मतदारसंघातून रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याचं समजतं. माजी उपमुख्यमंत्री आणि अथणीचे आमदार लक्ष्मण सवदी हे देखील आपले पुत्र Chidanand Savadi यांना अथणी पीकेपीएस मतदारसंघातून उमेदवारी देणार असल्याचे संकेत मिळत आहेत. रायबागचे माजी विधान परिषद सदस्य विवेकराव पाटील आपले पुत्र Panay Patil यांना रिंगणात उतरवण्याचा विचार करत असून अंतिम निर्णय लवकरच अपेक्षित आहे. विधान परिषदेचे सदस्य प्रकाश हुक्केरी हे पुत्र आणि आमदार Ganesh Hukkeri यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्याच्या विचारात आहेत. यासाठी कोरे, कत्ती, जोल्ले आणि कवटगी मठ गटातील नेत्यांशी समन्वय साधला जात आहे. यावेळेस नव्याने तयार करण्यात आलेल्या निपाणी मतदारसंघातून माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांचे पुत्र Basavaprasad Jolle रिंगणात उतरणार आहेत. तर दिवंगत सहकारी नेते रावसाहेब पाटील यांचे पुत्र Uttam Patil हे देखील उमेदवारीस इच्छुक आहेत. ही निवडणूक होणार की पुन्हा एकदा सहमती होणार हे वरिष्ठ नेत्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे भाऊ विधान परिषद सदस्य चन्नराज हट्टीहोळी हे खानापूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. माजी आमदार अंजली निंबाळकर आणि सध्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांच्याशी युती झाली तर चन्नराज यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. जिल्ह्याचे प्रभारी मंत्री सतीश जारकीहोळी यांचे पुत्र Rahul Jarkiholi हे बेळगाव मतदारसंघातून डीसीसी बँकेच्या निवडणुकीत उतरण्याचा विचार करत आहेत. मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांचे पुत्र Mrunal Hebbalkar यांची उमेदवारीची शक्यता आहे. सध्या साठीच्या आसपास असलेले अनेक ज्येष्ठ नेते आपल्या मुलांना राजकीय प्रवेशासाठी डीसीसी बँकेच्या निवडणुकीतून प्रवास सुरू करून देण्याच्या तयारीत आहेत. गेल्या चार पाच निवडणुकांमध्ये अविरोध निवडून देण्यात रस दाखवणाऱ्या जिल्ह्यातील दिग्गज नेत्यांना यावेळी सहमती शक्य होईल की नाही हे पाहावं लागेल. जर निवडणूक झाली तर ती राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप घडवू शकते हे मात्र नक्की. Bureau report, K M M Marathi, Belgaum.